नमस्कार, मी सौरभ गोखले आणि माझा नवीन चित्रपट फौजी हा तेरा सप्टेंबरला तुमच्या सर्वांसमोर येतोय. तुमच्या जवळच्या चित्रपटगृहांमध्ये तो येतोय. खरं तर देशभक्तीने प्रेरित असलेली अशी एखादी भूमिका करायला मिळण्यासाठी खरंच भाग्य लागतं. प्रत्येक अभिनेत्याची अशी इच्छा असते की अशी कधीतरी एखादी भूमिका आपल्याला करायला मिळावी. याआधी मी पोलीस ऑफिसरची भूमिका केली होती, अनेक क्रांतिकारकांची भूमिका केली, ऐतिहासिक भूमिका केली, पण ही भूमिका माझ्या आत्ता वाट्याला आली आणि खरंच म्हणजे मी स्वतःला त्याच्यासाठी भाग्यवान समजतो, कारण ती वर्दी तुम्हाला अंगावर चढवण्याचं सौभाग्य प्राप्त व्हायला मला वाटतं तो योगच यावा लागतो. आणि लकीली माझे काही जवळचे मित्र हे सै सैन्यात आहेत. माझा जवळचा मित्र कर्नल अमोल धुमाळ याचे याचा मला त्याच्यासाठी खूप गायडन्स लाभला, कारण मी एका बाबतीत पर्टिक्युलर होतो की मी जर फौजी प्ले करणार असेल तर त्या फौजीच्या अटायरबद्दल, त्याच्या युनिफॉर्म्सबद्दल मी फार पर्टिक्युलर असणार होतो, कारण त्याला महत्त्व आहे, त्यातल्या प्रत्येक गोष्टीला महत्त्व असतं, एम्ब्लेम्सला असतं, त्यांच्या रँकिंगना असतं. सो त्यासाठी मी त्याला कन्सल्ट केलं आणि मला त्याच्याकडून, त्याच्या इतर अलाइड लोकांकडनं मला खूप खूप मदत झाली. आणि मला खरंच सांगायला खूप आनंद वाटतो की Indian armed forces are are always ready to help film makers. आणि त्यांनी असं त्यांचा असा अप्रोच आहे की तुम्ही आमच्याकडे प्रोजेक्ट घेऊन या, आम्ही ते सर्वतोपरी त्याच्यात काय काय करता येईल यासाठी आम्ही तुम्हाला मदत करू शकतो. मग त्यातली व्हेकल्स असतील, त्यात काही चेंजेस करून टेक्निकल लागणार असतील किंवा त्यांच्या वेपन्सचे काही रेप्लिकाज हवे असतील, अशा पद्धतीची सर्व हेल्प ते तुम्हाला करू शकतात. सो ही अत्यंत सुंदर स्टेप आहे आणि मला वाटतं आपण बऱ्याच वेळेला इंटरनॅशनल फिल्म्स बघतो आर्म बेस्ड आणि आपल्याला वाटतं की हे किती भारी आहे, पण त्याच्यापेक्षा आपली आपली आर्म फोर्सेस किती भारी आहेत आणि ते आपल्याला मदत करायला तयार आहेत हे बरेच वेळेला लोकांना माहीत नसतं. त्यामुळे लोक आर्मी बेस्ड film करायला थोडेसे कचरतात, पण मला वाटतं is a very good opportunity आणि मला हे खरंच खूप भारी वाटलं, कारण कॅप्टन चैतन्य मराठेची भूमिका करायला मिळणं, त्यातही तो मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये आहे. सो आपल्यातला माणूस आणि प्रेरणा देणारी अशी एक एक व्यक्तिमत्व, आणि त्यात तो मला ती स्टोरी बेसिकली यासाठी महत्त्वाची वाटली की सातारा, कोल्हापूर या पट्ट्यातली अनेक गावं अशी आहेत की जिथे घरटी प्रत्येक कुटुंबातला एक जण तरी सैन्यात आहे आणि हे फार कमी लोकांना माहिती असतं आणि शहराकडे मात्र हे प्रमाण आपल्याला कमी दिसतं. त्यामुळे शहराकडे हे मोटिवेशन पोहोचवण्याच्या दृष्टीने ही film मला खूप महत्त्वाची वाटते की जी आजच्या तरुणाईला पुढे जाऊन इन्स्पायर करू शकते. त्यामुळे हा कॅप्टन चैतन्य मराठे साकारणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. आणि अक्षरशः ती वर्दी जेव्हा पहिल्यांदा अंगावर चढवली तेव्हा मी अमोलला फोन केला होता आणि त्याला सांगितलं की हे काहीतरी वेगळं आहे आणि एनर्जी जी येते किंवा ती जबाबदारीची जाणीव होते, आणि तो फक्त हसला, तो म्हणला की आता तुला कळलं असेल काय असतं. त्यामुळे इथे तर फक्त ह्याच्या स्क्रीनवर मला ते अनुभवता आलं. पण खरंच हॅट्स ऑफ टू those फौजीज की जे तिथे उभे असतात, निस्वार्थीपणे त्यांची ड्युटी करतात. पण त्याहीपेक्षा त्यांच्या मागे उभ्या असणाऱ्या आणि त्यांना सपोर्ट करणाऱ्या फॅमिलीज आणि त्यांचं कॉन्ट्रीब्युशनही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्या फॅमिलीजना, त्या फौजीजना खरंच सलाम करतो. आणि हा चित्रपट तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात तेरा सप्टेंबरला येतोय, तेव्हा तो नक्की पहा. बऱ्याच गोष्टी होत्या. एक म्हणजे त्यातले स्टंट्स चांगले होते आणि आव्हानात्मक म्हणाल तर एकतर आपल्याला बरेच वेळेला आपण जेव्हा फिल्म्स बघतो, बाहेरच्या फिल्म्स बघतो, तेव्हा फौजी म्हणलं किंवा सोल्जर म्हणलं की खूप मस्क्युलर आणि अशा पद्धतीने त्यांना पोर्ट्रे केलं जातं. वेरॅज रिअल लाईफमध्ये जर तुम्ही फौजी बघितलात तर तुम्हाला ते कधी असे दिसत नाही. ते अत्यंत फिट असतात, अत्यंत अजाईल असतात आणि त्यांचे मॅनर्स एका पद्धतीने, they are groomed in a certain way. त्यामुळे ते कुठेतरी शिकणं मला जास्त गरजेचं वाटलं, कारण रिअलिस्टिक पिक्चर लोकांसमोर उभं करायला मला जास्त आवडतं. त्यामुळे त्या पद्धतीने स्वतःला जरा ट्रेन केलं, स्वतःला थोडंसं ग्रूम करायचा प्रयत्न केला. मदतीला माझा मित्र मित्र अमोल धुमाळ होताच आणि इतरही अनेक लोकांना पाहून फॉलो करून बऱ्याच गोष्टी शिकता आल्या. So that was a challenging aspect. आणि त्याचबरोबर बाकीच्या टेक्निकल गोष्टी होत्या, त्यासाठी आमचे डी ओ पी सर होते, आमचे फाईट मास्टर मोझेस सर होते. त्यामुळे बाकी प्रवास तसा सुखकर होता, पण definitely it was a challenge जर भूमिका आणि चित्रपट याचा विचार केला.